sambhajiraje chatrapati यांच्या संदर्भातली. संभाजीराजेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये पोलिसांचा फौजफाटा तैनात केलाय. संभाजीराजे यांचा ताफा अडवण्यासाठी पोलीस हे रिगल सिनेमाजवळ आहेत असं सध्या समजतंय. गेटवे ऑफ इंडियाजवळ सुद्धा बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी अजय माने.
छत्रपती संभाजीराजे हे पुण्याकडून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. खरं तर 2016 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अरबी समुद्रात उभारण्याचा प्रकल्प हाती घेतला आणि याचं जलपूजन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. पण अद्याप या पुतळ्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे याचा आढावा घेण्यासाठी संभाजीराजे यांनी मुंबईकडे कूच केलेले आहे. पण एकीकडे आता गेटवे इंडियाच्या रस्त्याला असं एक वातावरण तयार झालं की संभाजीराजे यांना आता पोलीस प्रशासनाकडून अडवण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर इथे मोठ्या प्रमाणात बॅरिगेटिंग जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्यासोबत जर आपण पाहिलं तर संपूर्ण या परिसरात जे ते पोलीस जे ते तैनात करण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच दंगल नियंत्रण पथकाची व्हॅन सुद्धा या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि दंगल नियंत्रण पथक सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे. खरं तर त्याच एकंदरीत मुद्दा असा होता की या संपूर्ण प्रकरणात संभाजीराजे यांनी ते सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की या पुतळ्याचं काम कुठपर्यंत आलं याची माहिती घ्या. आणि या संपूर्ण प्रकरणात बोलण्यासाठी आपल्यासोबत रघुनाथ चित्रे पाटील जे आहेत. खरं तर आज संभाजीराजे जे आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. अरबी समुद्रातलं महाराजांच्या पुतळ्याचं कामाचा आढावा घेण्याचा एकंदरीत तुमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, पण पोलिसांकडून बॅरिगेटिंग करण्यात आलेले आहेत. काय तुमच्या भावना आहेत?
छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात स्वराज्य पक्षाचं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं 8 वर्षापूर्वी जलपूजन झालेल्या स्मारकाचा शोध घेण्यासाठी राज्यातून अनेक जिल्ह्यातून शिवप्रेमी मुंबईत दाखल झालेले आहेत, काही दाखल होत आहे. तर आमचा एकच सरकारला प्रश्न आहे की जलपूजन 8 वर्षापूर्वी झालेलं शिवस्मारकाच्या इथे काय परिस्थिती ती आम्हाला फक्त बघू द्या आणि स्मारकाचं काम का चालू झालं नाही याच्याबद्दल जाब विचारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज हे मुंबईत आता दाखल होत आहेत. तर
आधीचेच गडकोट आहेत किंवा मग पुतळे आहेत त्याची डागडुजी जी आहे ती योग्यरित्या करण्यात हवी, असा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्यांनी उपस्थित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.
आपण बघतोय sambhajiraje chatrapati हे त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. जे जलपूजन मोदींच्या हस्ते झालं होतं शिवरायांच्या स्मारकाचं, ते नेमकं कुठं आहे आणि त्याचं काम अजूनही का होत नाही, ते कुठपर्यंत आलं, ह्या सगळ्याचा आम्ही शोध घेणार आहोत असं संभाजीराजेंनी म्हटलेलं आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त मुंबईमध्ये काही जागी लावला गेलेला आहे असं समजतंय. काय नेमकी परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर?
रिद्धी, मी सध्या रिगल सिनेमाच्या बाहेरच्या सिग्नलवर आहे. आपण जर पाहू शकतो की आता संभाजीराजे यांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि पोलीस प्रशासनाकडून हा संपूर्ण ताफा जो आहे तो अडवण्यात आलेला आहे.
जी
पोलिसांकडून हा संपूर्ण ताफा जो आहे तो अडवण्यात आल्यानंतर आता इथे घोषणाबाजी जी आहे ती सुरू झालेली आलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता पोलिसांकडून जे ते घोषणा एकंदरीत माहिती सूचक वक्तव्याचे ते करण्यात आलेलं आहे.
जी अजय, तुम्हाला थोडंसं थांबवतोय, छत्रपती संभाजीराजे बोलतायत.
पोलिसांकडून सांगण्यात येतं की या ठिकाणाहून तुम्हाला
आपण ही दृश्य सध्या बघतोय. संभाजीराजे छत्रपती हे मुंबईमध्ये आता आलेले आहेत आणि समुद्रात जाऊन ते पाहणी करणार आहेत. शिवरायांच्या स्मारकाचं नेमकं पुढं काय झालं, ज्याचं जलपूजन मोदींच्या हस्ते झालं होतं, त्याचं पुढे नेमकं काय झालं असा सवाल संभाजीराजे छत्रपती उपस्थित करतायत. आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह ते मुंबईमध्ये पोहोचले, पण सध्याची दृश्य बघतोय आपण ती गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरातली आहेत, कारण तिथे संभाजीराजे पोहोचलेत खरे, मात्र पोलीस मोठ्या प्रमाणात तिथे तैनात करण्यात आलेले आहेत. आणि ही दुसरीकडची दृश्य आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी स्वराज्य पक्षाच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून आणि संभाजीराजे छत्रपती यांच्या समर्थकांकडून केली जाते.